Sillod तालुक्यातील कोटनांद्रा येथे 12 मे रोजी संध्याकाळी 4 वाजेच्या दरम्यान अवैध वाळू वाहतूक करत असलेले वाळूने भरलेले ट्रॅक्टर गावकऱ्यांनी पकडले. यावेळी अधिकाऱ्यांना सांगूनही अधिकारी घटनास्थळी दाखल न झाल्याने महसूल विभागाच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केला जात आहे. या घटनेची माहिती संबंधित तहसीलदार आणि तहसील कार्यालयाला देण्यात आली असता तरी एक तास उलटून सुद्धा तहसील कार्यालयातर्फे एकही अधिकारी कर्मचारी वेळेवर घटनास्थळी दाखल न झाल्यामुळे आणि ट्रॅक्टर मालकाने तसेच अवैध वाळू वाहतूक करणाऱ्या मजुराने गावकऱ्यांना दमदाटी वाद घालत आपलं ट्रॅक्टर सोडवलं. ट्रॅक्टर सोडवल्यानंतर लगेचच संबंधित महसुली विभागातर्फे सांगण्यात आलं की आपण ट्रॅक्टरची हवा सोडा, टायर फोडा, आम्ही पोहोचतच आहोत असे म्हणत 1 ते 1.5 तासाचा कालावधी उलटून गेला तरी महसूल विभागातर्फे कोणीच आलं नाही. त्यामुळे गावकऱ्यांनी सुद्धा मोठा वाद होऊ नये म्हणून वाळूने भरलेले ट्रॅक्टर तसे सोडून दिले. या घटनेमुळे महसूल विभागावर अनेक प्रकारचे आरोप करत महसूल विभागाच्या या अशा दुटप्पी भूमिकेवर जनतेतून नाराजी व्यक्त केली जाते. एकीकडे महसूल विभाग म्हणते की अवैध वाळू वाहतूक पूर्ण बंद आहे आणि एकीकडे गावकऱ्यांनी अवैध वाळू भरलेल्या ट्रॅक्टरवर कारवाई करण्यासाठी बोलवले असता महसूल विभागातर्फे कोणीही वेळेवर आले नाही, म्हणून सामान्य जनतेत असं बोललं जातंय की महसूल आणि अवैध वाळू चोराची मिलीभगत आहे. Vishal Chauhan, MCN news, Bharadi, Sillod.